मागील झगड्याच्या कुरापतीवरून जुनेद काजी राहणार मोहम्मद या चौक शिरपूर याच्यावर सुमारे दहा ते बारा युवकांनी हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली आहे सदर मारहाणी जखमी झालेल्या जुनेद काझी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते परंतु त्याची परिस्थिती पाहता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठविले ईदगाह नगर येथील वेल्डिंगच्या दुकानावरून वेल्डिंग केलेल्या दुकाना रेलिंगची ट्रिप मारण्यासाठी गेलेल्या जुनेद काझी यांच्यावर रमजान महिन्या दरम्यान झालेल्या जुन्या भांडणाच्या कुरापतीवरून हल्ला करण्यात आला घटनेत हल्ला करणारे करणा अन्सार सय्यद आरिफ ब्रिटिश गुड्डू धुलिया अनस सय्यद आरिफ अल्तमश सय्यद आरिफ बादशहा कलीम भंगार फैजान कलीम भंगार फईम कलीम भंगार इतर पाच ते सहा इसमांनी जुनेद काझी याच्यावर हल्ला चढविल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे पुढील उपचारासाठी काजी यांना धुळे येथे रवाना करण्यात आले याबाबत पुढील कारवाई पोलिस जवाबानुसार होणार असल्याचे कळते